सांगलीहून खंडाळ्याकडे द्राक्ष घेऊन निघालेला ट्रक फलटण नजीक रात्री बारा वाजता पलटी झाला. सुदैवाने ड्रायव्हर व क्लीनर सुरक्षित. सातारा नगर रस्त्यावर लोणंद व तांबवेच्या मध्यावर असणाऱ्या सरदेच्या ओढ्याजवळ द्राक्षाने भरलेला भरगच्च बारा चाकी truck Goyal transport number M H पंचावन्न चौऱ्याण्णव बेचाळीस आज सकाळी सातच्या सुमारास रोडच्या उजव्या बाजूच्या खड्ड्यात जाऊन पलटी झाला. चालकाचा गाडीवरील ताबा सुटल्याने हा अपघात झाल्याचे समजते. ट्रक पलटी होऊन सुद्धा ड्रायव्हर व क्लीनरला काही इजा झाली नाही. द्राक्षाने भरलेला ट्रक सांगलीवरून रात्री बारा वाजता भरून लोणंद तालुका खंडाळा येथील एम I D सीकडे निघाला होता. गाडी चालक रफिक खान यास विचारले असता स्टेअरिंग लॉक झाल्याने गाडी पलटी झाली. मोहम्मद साजिदभाई खान हे गाडी मालक हरियाणा येथील आहेत असे ड्रायव्हरने सांगितले.